नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S T I दोन हजार पंधरा, ब्रिटिशांनी महाराष्ट्रात रयतवारी पद्धत का लागू केली? पर्याय आहेत ए जमीनदारीला आळा घालण्यासाठी, बी कायमदारा पद्धतीमधील दोष दूर करण्यासाठी, सी जमिनीची मोजणी करण्यासाठी, डी शेतकऱ्यांचा फायदा करण्यासाठी. पर्यायी उत्तरे एक ए आणि बी फक्त, दोन सी फक्त, तीन ए आणि डी फक्त, चार डी फक्त. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक ए आणि बी फक्त. पुढील P Y Q A S O दोन हजार पंधरा, इंदापूर तालुक्यातील जमीन मोजणी खालीलपैकी कोणत्या सिद्धांतानुसार करण्यात आली? पर्याय आहेत अ रिकार्डोचा खंड सिद्धांत, ब प्रिंगलचा खंड सिद्धांत, क नॅशचा खंड सिद्धांत, ड गोल्डस्मिथचा सिद्धांत. पर्यायी उत्तरे एक फक्त अ, दोन फक्त ब, तीन ब आणि क, चार फक्त ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक फक्त अ रिकार्डोचा खंड सिद्धांत. पुढील P Y Q A S O दोन हजार पंधरा, एल्फन्स्टनने कार्नवॉलिस व मनो यांच्या प्रचलित महसूल पद्धती नाकारून तिसरी कोणती पद्धत स्वीकारली? पर्याय आहेत एक प्रतवारी, दोन रयतवारी, तीन कायमदारा, चार मौजेवारी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार मौजेवारी. पुढील P Y Q A S O दोन हजार पंधरा, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? पर्याय आहेत एक कायमदारा, दोन जमीनदारी, तीन रयतवारी, चार मिरासदारी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन रयतवारी. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा, शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा रिकामी जागा या महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असे. पर्याय आहेत एक रयतवारी, दोन महालवारी, तीन कायमदारा, चार तालुकादारी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक रयतवारी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.